कुठे इथं पांढरं शर्ट आहे?
ते अडकेल नाही कोणाचं.
बाबाचं आहे ते.
होय रे तिकडं.
बाबाचं आहे ते.
तुपला पण एक पांढरा आहे ना, आणि ते नवा काढला बॅग मधला काढलं ते.
हे डॉगी. उ, उ.
कोट.
कोट नाही ना रे, कोट नाही, शर्ट नाही त्याच्यावरलं.
शर्ट काय मग ढगमग असतं ते शर्ट आतमधून.
शिवारी जेवण करा. हे पाय ना, शेवच्या भाकरी आहे.
माईकचं कसं माहिती का बरं का?
काय काय जेवायला? हा.
वाऱ्यानं आवाज येतो
डाळ, भाजी. बरं तो पडा का भूक लागत नाही का?
मला कुठं भूक लागली आज.
बसा ना मामा.
तू लवकर जातो ना, ते वायराचं कोण करत नाही बाबा, आता आधार करत काय नाही.
हे ट्रिप.
वायर टाकणे जाऊन. कोण घरातून घरात नाही का ना?
इकडे तुम्ही बंगाई बनवली होती ना ते?
नाही आला साला.
हा.
मग हे कुठे?
ती काय ड्रीप खेळू राहिले तिच्यावर झोका.
कर जेवण.
जेवून आली अक्का मी. काम आवरले, बसले, आराम केला थोडा.
वानर आहे का?
या तुला हजार वेळेस सांगितलं, राहत नाही म्हणून.
आमच्या साहेब वानराला नाही खायला लावले ना.
वानेरांनी खान लावली ती, तुला खान लावली. तसं. पण तुला गाडीच पाहिजे, मग गाडी का तिकून थोडा आणता येणार आहे मला मग.
पाय दुखतेत ना हो तिचे.
जेवण जेवण कर.
पाय दुखते.
शिवारी जेवण कर ना.
ला मग शेपूची भाजी.
तुझी खास आहे.
आहे ना, मस्त शेपूची भाजी.
एकदम टेस्टी.
शेतकऱ्याचा मेवा आहे हो.
हा बाय.
ठेचा पण आहे वाटतं मिरचीचा.
या बाय, याच्यात आला हे बाय लोणचं.
हम्म हम्म
आपलं सगळं असतं.
तू जेवणार रे शिवारी? मोबाईल मध्ये निघून गेलो.